पालकमंत्री स्वतः पैसे वाटप करतात म्हणजे असं जर होत असेल ऑफकोर्स ते मला काही फोटो आणि व्हिडिओज अजून प्राप्त झाले नाही ते होतील पण अशी वागते आहे की सत्ता सत्ता त्यांच्यासाठी नवीन आहे असं एकंदरीत दिसून येतं सत्ता हपापले त्या सत्तेमुळे आणि कोणत्याही पातळीला हे इलेक्शन घेऊन जात आहेत हे खरंच मला देशाचं चा, महाराष्ट्राचं चान, सोलापूर आणि लोकांसाठी मला खूप वाईट वाटतं मला असं वाटतं सगळे मिळून ही लोकशाहीची लढाई आणि ती व्यवस्थित लढायला पाहिजे की ती सुरुवात आहे आज महानगरपालिका आणि जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्वन, जेव्हा क्रांती घडते तेव्हा मला असं वाटतं सत्ताधारींचा जो अहंकार आहे तो उतरतो आम्ही प्रेशर वाटप केले तिथं आल्या सोलापूरमध्ये तही त्या काय सोलापूरचा खासदार आहे तसं इथल्या जनतेला वाटत नाही आणि अख्खी निवडणूक झाली ताईंचा कुठेही पत्ता नव्हता अख्ख्या निवडणुकीमध्ये आणि दिल्लीत राहून या सोलापूरात काय चाललंय हे त्यांना कसं समजलं त्यांना माहिती आहे पण सवंग लोकप्रियतेसाठी बोल्ड वक्तव्य करण्याची त्यांची सवय आहे कधी मोदीजीवर कधी देवेंद्रजीवर आणि प्रसिद्धीचा स्टंट करायचं त्यासाठी काय बोललं पाहिजे तर चांगला अभ्यास त्यांचा आहे मला वाटतं याच्यापेक्षा थोडासा शहराचा अभ्यास करून काँग्रेस पक्षाचे उमेदवार कुठे आहेत कोण आहेत याची माहिती घेऊन जर त्यांना निवडणुकीत मदत केली असती तर अशी बाष्प बडबड करण्याची वेळ आली नसती तर प्रणितताईना ही सवय आहे आणि प्रणितताई ह्या सोलापूरच्या खासदार नाही त्या दिल्लीच्या खासदार आहेत आणि त्यांचा कार्यक्षेत्र फक्त राहुल गांधींच्या समोर सबंग लोकप्रियतेसाठी मोदीजींच्या बोलणं आणि त्यातून काही संपत्ती का पाहणं एवढंच काम त्यांचं आपली आपण चर्चेत राह हा विषय असू शकतो कारण चर्चेत राहण्याची सवय आहे आणि सवय राहण्यासाठी मोठ्या नेत्यावर बोलायचं असा काहीतरी आउटस्टँडिंग आरोप करायचा वेगळाच काहीतरी आरोप करायचा ही सवय झाली आहे आणि ते त्यांच्याकडून अपेक्षित आहे त्याच्या पलीकडे काही ते करू शकत नाही पण मी एक सांगतो सोलापूर जिल्ह्यातली खास करून सोलापूर शहरातली काँग्रेस संपवण्याचं काम त्यांच्या कार्यकर्तृत्वाने झालेलं आहे आणि उदला सोडलं काम पण त्या